नमस्कार, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत श्री दत्त क्षेत्र कुरवपूर बद्दल. कुरवपूर दत्त मंदिर हे कर्नाटकातील रायचूर जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीच्या काठावर असलेलं एक महत्त्वाचं दत्त तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर एका बेटावर वसलेले असून कलियुगातील दत्तात्रेयांचे पहिले अवतार असलेल्या shripad Shri vallabh यांचं कार्यक्षेत्र आहे. सोळाव्या वर्षी माता-पित्यांचा निरोप घेऊन shripad Shri vallabh प्रथम गोकर्ण महाबळेश्वरला गेले व तिथून श्रीशैल्य पर्वतावर जाऊन त्यांनी काही काळ वास्तव्य केले. नंतर फिरत फिरत ते कुरवपूर येथे आले. तेथे त्यांनी वास्तव्य केले, तपश्चर्या करून तेथूनच ते अंतर्धान पावले. त्यामुळे तेथेच श्रीपाद श्रीवल्लभांचे पादुका मंदिर आहे. या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आपल्याला कृष्णा नदी पार करून जावे लागते. आता नदी पार करण्यासाठी भरपूर सोयी सुविधा उपलब्ध झाल्या आहेत, पण हे मंदिर एका बेटावर असल्याने तेथील निसर्गरम्य वातावरण मनाला शांतता देते. Datta महाराजांचे पारायण करण्यासाठी, आराधना करण्यासाठी ही जागा म्हणजे स्वर्गच जणू. येथे असणारा औदुंबर वृक्ष अतिशय डौलदार असून त्याच्या खाली पारायण करण्यासाठी कट्टा बांधला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे उगमस्थान देखील कुरवपूरच आहे. दत्त परिक्रमेतील हे महत्त्वाचे ठिकाण आहे. तुम्ही कुरवपूरला गेला आहात का? गेला असाल तर तुमचा अनुभव कसा होता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.